नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत बस ड्रायव्हर भरती. नोकरी संदर्भामध्ये एकूण तीनशे पन्नास जागा रिक्त आहेत. तर बेस्ट मुंबई bus driver भरतीसोबत आपण इतर काही जाहिरात आपल्या चॅनलवरती आपण दाखवत असतो, पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही जॉब अपडेट्स आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तीनशे पन्नास भरपूर प्रमाणामध्ये या जागा शिल्लक आहेत. तर याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की या पदाकरता काय आपल्याला हवं आहे. तर बघा, वयोमर्यादा एकवीस वर्ष ते साठ वर्ष सर्व गटातील उमेदवार या पदाकरता अप्लाय करू शकतात. जर आपल्याला बस ड्रायव्हर ही पण पद या पदासाठी नोकरी हवी असेल तर मला वाटतं एकवीस ते साठ वर्ष सर्वजण या पदाकरता इलिजिबल आहेत. वेतन जे आहे ते वीस हजार आठशे एक्कावन्न मूळ वेतन प्लस महागाई भत्ता व भाडे भत्ता हे सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. चांगलं वेतन बस ड्रायव्हर पदाकरता निघालेलं आहे. याच्यामध्ये यांनी उंची जी सांगितलेली आहे ती एकशे अठ्ठावन्न ते एकशे ऐंशी सेंटीमीटर ही उंची असावी आणि अधिक माहितीसाठी त्यांनी काही संपर्क दिलेले आहेत, या संपर्कामध्ये आपण इथं संपर्क साधू शकता. त्याचप्रमाणे या पदाकरता अप्लाय करण्यासाठी काही महत्वाची कागदपत्र आहेत, ती कागदपत्र घेऊन आपल्याला बस आगार इथं भेटायचं आहे. तर ड्रायव्हिंग लायसन्स, त्यानंतर P S V B badge असेल, आधार व पॅन कार्ड असेल, शाळा सोडलेला दाखला, फिटनेस प्रमाणपत्र, पोलीस व्हेरिफिकेशन, त्याचप्रमाणे दोन फोटो व डोळ्यांचे कलर विजन सर्टिफिकेट जे आहे ते कलर विजन सर्टिफिकेट घेऊन आपल्याला मुंबई सेंट्रल, देवनार, घाटकोपर, मुलुंड आणि मागाठाणे गोराई इथल्या बस आगार इथं आपल्याला भेटायचं आहे. आणि या संदर्भामध्ये जी ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झालेली होती ती जाहिरात आपल्या चॅनलच्या आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता किंवा अधिक माहितीसाठी आपण आपल्या या व्हिडिओमध्ये कॉमेंटही करू शकता, जेणेकरून तुमच्यापर्यंत न पोहोचलेली माहिती आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.